नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक तर प्रथम शहरातील महत्वाच्या घडामोडी कल्याणच्या ऐतिहासिक सार्वजनिक गणेशोत्सव शिवकालीन क्षेत्र नाण्यांचे प्रदर्शन माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या हस्ते झाले उद्घाटन शिवांचा पराक्रम सांगणारा इतिहासाचा जिवंत ठेवा सर्वांनी पाहण्याचे आवाहन हिंदवी स्वराज्यासाठी लढा दिला तलवारी उगारला रक्त सांडले मात्र कधीच न छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांच्या पराक्रमाची साक्ष देणारा शस्त्रसंग्रह आणि त्या काळातील नाण्यांचा खजिना पाहण्याची सुवर्ण संधी कल्याणकरांसह इतिहास प्रेमींना प्राप्त झाली आहे निमित्त आहे ते ऐतिहासिक सुभेदारवाडा सार्वजनिक गणेशोत्सवात आयोजित करण्यात आलेल्या प्रदर्शनाचे सुभेंदरवाडा सार्वजनिक गणेशोत्सव आणि श्रीराम सेवा मंडळ यांच्या वतीने भरवण्यात आलेल्या या ऐतिहासिक प्रदर्शनाचे उद्घाटन कल्याणचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या हस्ते झाले शिवराज्याभिषेक समिती दुर्गराज रायगड यांच्या सहकार्याने आयोजित या प्रदर्शनात महाराजांच्या शौर्याची कहाणी सांगणाऱ्या तलवारी भाले कवच ढाली आणि त्या काळातील नाणी पाहायला मिळणार आहेत आज म्हणजेच चार सप्टेंबर रोजी उद्घाटन झालेलं आहे प्रदर्शन पाच सप्टेंबर पर्यंत सुरू राहणार असून सकाळी दहा ते रात्री बारा वाजेपर्यंत या वेळेमध्ये सुभेदारवाडा हायस्कूल गांधी चौक कल्याण पश्चिम येथे हे प्रदर्शन, प्रदर्शन सर्वांसाठी खुले आहे या प्रदर्शनात प्रवेश करता जणू छत्रपतींचाच आवाज कानावर पडतो हिंदवी स्वराज्य उभारण्यासाठी उचललेले हे शस्त्र हेच आमच्या पराक्रमाचे प्रतीक आहे या नाण्यांनी आमच्या राज्याची अर्थव्यवस्था मजबूत केली छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पराक्रमी वारशाकडे पाहताना आपल्या डोळ्यांमध्ये अभिमान आणि हृदया स्वराज्याची ज्योत तेवत राहते त्यामुळे हे प्रदर्शन केवळ शस्त्र नाण्यांचा परिचय नाही तर तो स्वराज्याच्या इतिहासाची आणि संस्कृतीशी थेट संवाद साधण्याचा अनुभव असल्याची भावना माजी आमदार नरेंद्र पवार यांनी उद्घाटनाप्रसंगी व्यक्त केली यावेळी श्रीराम सेवा मंडळाचे अध्यक्ष प्रवीण शिंपी उपाध्यक्ष सुयोग पटवर्धन सचिव स्वानंद गोपटे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते तसेच मंडळाचे संचालक बालचंद्र जोशी हे देखील उपस्थित होते दरम्यान हे प्रदर्शन विनामूल्य असून या दुर्मिळ खजिन्याला भेट देऊन छत्रपतींच्या पराक्रमेची जिवंत साक्ष अनुभवा आणि स्वराज्याचा अभिमान उराशी बाळगण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले आहे तर सुभेदारवाडा सार्वजनिक गणेशोत्सव हा कल्याण शहरातील सर्वात जुना असा गणेशोत्सव मंडळ आहे लोकमान्य टिळक यांच्या उपस्थितीत या सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेट रचण्यात आली असून शहरात ठिकठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव आयोजन सुरू झाल्याची माहिती शहरातील जुने नागरिक सांगतात तसेच हा सार्वजनिक गणेशोत्सव म्हणजे कल्याण शहरातील अग्रगण्य समजला जातो तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बे लायकांबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याचवेळी तोपर्यंत धन्यवाद